श्री स्वामी समर्थ. माझ्या लाडक्या लेकरा, आज तुझ्यासमोर एक मोठं आव्हान आहे. घाबरू नकोस रे माझ्या लेकरा, आज मी स्वतः त्याचा सामना करणार आहे. माझ्या लाडक्या लेकरा, आज तुला थोडासा त्रास होऊ शकतो, पण काळजीचं काहीच कारण नाही. माझ्या लेकरांनो, आजपर्यंत तुम्ही लहान सहान अडचणी स्वतः सोडवल्या आहेत, पण आजचं संकट मी स्वतः दूर करणार आहे. माझ्या लेकरांनो, आजपासून तुमच्या जीवनात भरभराट येणार आहे. जशी श्रावण महिन्यात हिरवाई पसरते तशी समृद्धी तुमच्यावर येणार आहे. माझ्या लेकरांनो, जो खरी श्रद्धा ठेवून सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ असं टाईप करेल आणि लाईक करेल त्याच्यावर स्वामी माऊलींची थेट कृपा होईल. आणि हो माझ्या खऱ्या भक्तांनो, जर तुमचं प्रेम तुमच्यापासून दूर गेलं असेल तर तुम्हाला खरं प्रेम हवं असेल किंवा तुम्ही पैशांच्या चिंतेत असाल, भरपूर पैसा मिळवायचा असेल किंवा तुम्ही कोणतंही काम करत असाल पण त्यात यश मिळत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर कोणता आजार तुमचं आयुष्य पोखरत असेल, खूप दिवसांपासून त्रास देत असेल तर लक्षात ठेवा माझ्या लेकरांनो, आता तुमचं दुःख संपणार आहे. आजपासून तुझ्या आयुष्यात जे काही घडेल ते माझ्या परवानगीशिवाय घडणार नाही. माझ्या लेकरांनो, आज मी तुम्हाला सांगते, आता प्रगतीच्या वाटेवर दुहेरी वेगाने चालायला लागणार आहात. आजपासून मी स्वतः तुम्हाला योग्य मार्ग दाखवणार आहे. माझ्या लेकरा, तुझे शत्रू आता तुझ्यापुढे थरथर कापणार. हळूहळू ते तुझ्याजवळ यायला लागतील आणि क्षमा मागायला सुरुवात करतील. माझ्या लेकरा, त्यांच्या पापाचा घडा भरून गेला आहे. माझ्या लेकरा, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, माझा एक मंत्र सदैव मनात ठेव. जेव्हा कधी संकट येईल तेव्हा तो मंत्र 108 वेळा मनात म्हण, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, माझं दुःख दूर करा. या मंत्राचा 108 वेळा शुद्ध मनाने जप केला तर स्वामी माऊली तुमच्यावर कृपा करणारच आणि दुःखांचा अंत करतील. मला माहिती आहे संकटे तुला पोखरत आहेत. मी इतके संदेश पाठवले, इतके संकेत दिली तरी तुझं दुःख संपत नाहीये आणि तू विचार करतोयस आता सगळं सोडून द्यावं, हे सगळं व्यर्थ आहे, ते लोक काहीच करत नाही आणि तू म्हणतोस आता खूप उशीर झाला, आता काहीच होणार नाही, हेच माझं नशीब असेल. पण माझ्या लेकरा, एकदा विचार कर, तुझं स्वतःचं मूल जर एखाद्या वर्गात नापास झालं असतं तर तू त्याला म्हणशील का, बस आता शिकायचं नाही, घरीच बस, तू काहीच करू शकत नाहीस, असं तू कधी म्हणशील का? नाही ना, कारण तुझ्या लेकरात काहीतरी विशेष आहे हे तू जाणतोस. तुला स्वतःवर तितका विश्वास का नाहीये? एखाद्या प्रसंगात तू हताश वाटतो आहेस, का किंवा एखाद्या गोष्टीत तू अपयशी ठरत आहेस, मग असं वाटतं का की आयुष्य संपलं? पुढच्या वेळी जेव्हा असं वाटेल तेव्हा स्वतःला एका लहान बाळासारखं समज आणि स्वतःला सांग, काय झालं जर गणित येत नसेल तर दुसरं काही शिकता येईल ना? मी दुसरं काहीतरी करू शकतो. मी तुझ्यासाठी कितीतरी रस्ते तयार ठेवलेत. मी आधीच सांगितलंय, तुला आयुष्यात पुढे जायचं असेल तर त्या मार्गावरून तुला चालावंच लागेल, तुला माझ्याकडे यावंच लागेल. सगळं मी आधीच लिहून ठेवलंय. मी इथेच तुझी वाट पाहतोय. तुला त्या किनाऱ्यावर यायचंय हे सुद्धा तू करू शकत नाहीस का? त्या मार्गावर काठे असतील, पण तू फक्त तेच पाहतोस. माझ्या लेकरा, तू आता तुझ्या सुवर्ण काळात प्रवेश करत आहेस. आनंदाचा सण सुरू होत आहे. तो तुझ्यासाठी आनंदाचा खजिनाच घेऊन येतोय. माझ्या लेकरा, जर तुला वाटत असेल की तुझे चांगले दिवस संपले तर हे तुझं सर्वात मोठं भ्रम आहे, कारण अजून तुझा सर्वोत्तम काळ आलाच नाहीये. जोपर्यंत तो येत नाही तोपर्यंत तुला कसं कळणार की तुझी चांगली वेळ संपली? उत्तर दे, कारण तुझा सर्वोत्तम काळ अजून बाकी आहे. देवाने तुला एक अनमोल जीवन दिलंय, म्हणून कायम त्या परमेश्वराचे आभार मानत जा. या जीवनात तुला काही महान कार्य करायचं आहे. हे कार्य खास तुझ्यासाठी विणून ठेवलेलं आहे. होय माझ्या लेकरांनो, जीवनाचं खरं सार म्हणजे काळानुसार पुढे जात राहणं. तू जे काही प्रार्थना केल्यास त्या सर्व स्वीकारल्या गेल्यात. आता तू यशाच्या अगदी जवळ पोहोचणार आहेस. जगात काहीही घडलं किंवा कोणतीही अडचण आली तरीही कधी हार मानू नकोस. माझ्या लेकरा, मी तुझ्यासाठी एक सुंदर योजना आखली आहे, ज्याबद्दल मी तुला आत्ता सांगू शकत नाही, कारण मी नियमांनी बांधलेलो आहे. पण एवढं नक्की सांगू शकतो, तू तुझ्याविषयी जितकं विचार केलायस त्यापेक्षा खूप अधिक विचार मी केलाय. हे सगळं तुला तेव्हाच दिसेल जेव्हा तू सकारात्मक विचारांसह कृती करशील. जीवनात जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. फक्त माझ्यावरचा विश्वास मजबूत ठेव आणि मग बघ तुझ्या आयुष्यात कसे चमत्कार घडतात. माझ्या लेकरा, हे सगळं तुझ्यासोबत लवकरच घडणार आहे. तुला आत्तापासूनच यासाठी सज्ज व्हायचं आहे. हे सगळं माझं तुझ्यासाठीच आहे. माझ्या लेकरा, जर हे सगळं आधीच घडत असेल तर आता थांब, कारण माझ्या लेकरा, तू जेव्हापासून वाट पाहतो आहेस ते आता पूर्ण होणार आहे. तू जे माझ्याकडे मागितलं होतंस ते आता तुला परत मिळणार आहे. जर तू या जगाचा असतास तर या जगाने तुला आपलंसं मानलं असतं, पण तू आता या जगाचा नाहीस, त्यामुळे तुला त्रास देणाऱ्या वाईट गोष्टींपासून घाबरू नकोस. स्वामी माऊली देखील त्यांच्याकडे बघत आहेत. देवाने तुला इतक्या वेळा वाचवलंय की तू मोजूही शकणार नाहीस. किती वेळा देवाने तुला संकटातून वाचवलंय याची तुला कल्पनाही नसेल. मी फक्त कल्पना करू शकतो की किती वेळा तू वाचला आहेस आणि तुला याची जाणीवही झाली नाही.
देवा, तुझं मनापासून आभार मानतो, कारण तू प्रत्येक क्षणी माझ्यासोबत होतास जेव्हा मला हे माहीत नव्हतं. माझ्या लेकरा, तू तुझ्या आयुष्यात खूप काही केलं आहेस. जर लोकांना त्याचं निम्मं तरी कळालं असतं तर त्यांनी तुला देव माणूस मानलं असतं. तू नेहमी इतरांच्या सोयीसाठी, सुखासाठी उभा राहिलास. सगळ्यांना संकटाच्या काळात प्रेम दिलंस. फक्त एकच अपेक्षा ठेवलीस, ती म्हणजे प्रामाणिकपणा आणि निष्ठा. पण तुझ्या या प्रेमळ आणि काळजी घेणाऱ्या हृदयामुळे तुला अनेकदा वेदना सहन कराव्या लागल्या. तू इतरांसाठी तुझं घर उघडलंस, त्यांची जबाबदारीही घेतलीस, तरीही तू मला नम्रतेने वंदन करत राहिलास. माझ्या लेकरा, तुझ्या वेदना मला माहीत आहेत. मी तुला कधीच एकटं सोडणार नाही, नाही कधी तुला दूर करणार. तुझं आयुष्य अर्ध्यावर थांबलेलं नाही, तू पुढे जात आहेस. यावर्षी माझ्या हातून तुझ्या कुटुंबावर प्रचंड कृपा होणार आहे. जर तुला स्वामी माऊलींवर प्रेम असेल तर या चॅनलला सबस्क्राईब कर. स्वामी तुला आज या चार गोष्टी लक्षात ठेवायला सांगत आहेत. तुला याची गरज आहे. तुला पैसा, शांतता आणि समाधानाची गरज आहे. ते येत आहे. मी तुझ्यासाठी मार्ग उघडणार आहे. फक्त माझ्या योग्य वेळेवर विश्वास ठेव. प्रत्येक ऋतूमध्ये देवाची कृपा असते. किती वेळा देवाने तुला पुन्हा उभं केलं आहे. स्वामी म्हणत आहे की मी तुझा नकारात्मक चक्र तोडत आहे. तू आता एक नव्या हंगामात प्रवेश करत आहेस, स्वातंत्र्याचा, समृद्धीचा आणि शांतीचा, जो तुला हक्काचं बळ आणि आधार देईल. जर कधी उदास वाटलं तर स्वामींना साकडं घाल, कारण देव तुझ्या कल्पनेपेक्षा खूप मोठा आहे. तो तुझ्या दुःखांपेक्षा, तुझ्या चिंता आणि अडचणींपेक्षा मोठा आहे. येणारा आठवडा तुझ्यासाठी भरपूर आनंद, आनंददायक आठवणी, सुंदर नाते आणि असामान्य यश घेऊन येत आहे. फक्त तुझ्या चिंता आणि अडचणी त्यांच्या चरणी समर्पण कर. स्वामी माऊलींनी तुला आजारातून मुक्त केलं आहे. तुझ्यात अशी शक्ती होती जिची तुला कल्पनाही नव्हती. त्यांनी तुला संकटातून बाहेर काढलं. हो, ते दुःखद होतं, पण तरीही तू मनातून शांत होतास आणि पुढे जाऊ शकलास. तेच तुला कायदेशीर लढाईतही मार्गदर्शन करत आहेत, जे तुला अशक्य वाटत होतं. एक दिवस ते तुझ्या हाती आलं. दुसरीकडे तू आता पूर्वीपेक्षा अधिक संपूर्ण आणि मजबूत आहेस. मी तुला थोडं प्रोत्साहन देऊ का? जिथे देवाने तुला आधी सावरलं तिथेच तो आता तुला उंच नेणार. तुझ्यासमोर काहीही असो, ते अशक्य वाटत असलं तरी तुला एकटं तोंड द्यायची गरज नाही, कारण आता तुझ्या पाठीशी ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. आता कॉमेंटमध्ये टाईप कर, स्वामी माझ्या सोबत आहेत.
जीवनात जे काही घडतं ते सर्व दैवी शक्तीच्या नियोजनानुसार घडतं आणि एकदा का तू त्या शक्तीवर विश्वास ठेवला की तुला समजेल, नियंत्रण सोडणं हा खरा मार्ग आहे. माझ्या लेकरा ऐक, आज मी तुझ्याशी मनापासून बोलतो आहे. किती वेळा तुझ्यावर संकट आलं आणि तू वाट बघत होतास मदतीची, पण त्याच क्षणी मी होतो. श्री स्वामी समर्थ. माझ्या अपार कृपेने मी तुला त्या संकटातून सुरक्षित बाहेर काढलं. माझ्या लेकरा, तुला कळलं की नाही, पण माझा हात नेहमी तुझ्या पाठीशी होता. आता एकदा डोळे मीट आणि आठव, किती वेळा तू खचून गेलास, पण तरीही एखादं अदृश्य बळ तुला उभं करत गेलं. ते बळ मीच होतो, श्री स्वामी समर्थ. तू तुझ्या जीवनात खूप काही सहन केलं आहेस. तुझं प्रेम, तुझी काळजी, तुझा निस्वार्थपणा, तू इतरांसाठी झिजलास, त्यांच्या वेदना आपल्यावर घेतल्यास. तरीही तुला अनेकदा दुखावलं गेलं, फसवण्यात आलं, पण तू अजूनही श्रद्धेनं माझं नाव घेतोस. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या लेकरा, आज मी तुला सांगतो, मी तुला कधीच एकटं सोडणार नाही. तुझं आयुष्य अर्ध्यावर नाही थांबलं. तू आता यशाच्या दिशेने पाऊल टाकतो आहेस. यावर्षी माझ्या कृपेचाच वर्षाव तुझ्यावर होणार आहे. तुझं घर, तुझं मन, तुझं नशीब सगळं फुलणार आहे. माझ्या लेकरा, जर तू खरंच माझ्यावर प्रेम करत असशील तर एकदा जोरात बोल, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या लेकरा, चार गोष्टी मनात ठेवा. नंबर 1, संकट येत असतील तर माझं नामस्मरण कर. नंबर 2, दुःख वाटत असेल तर माझ्याशी गप्पा मारत बस. नंबर 3, थकवा आला असेल तर माझ्या चरणांवर डोकं ठेव. नंबर 4, आणि सगळं संपल्यासारखं वाटत असेल तर लक्षात ठेव, स्वामी असतात तिथे कधीच हार नसते. मी तुझ्यासाठी मार्ग तयार केलाय, फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. जगातले सगळे दरवाजे बंद झाले तरी माझं दार नेहमी उघडं असतं. माझ्या लेकरा, तुझी परीक्षा आता संपत आली आहे. तू आता नव्या सुरुवातीच्या उंबरठ्यावर उभा आहेस. मी तुला पाहतो आहे आणि माझ्या आशीर्वादाचा झरा तुझ्यावर वाहतो आहे. हे आठव, प्रत्येक अश्रू मी पाहिलाय, प्रत्येक प्रार्थना मी ऐकली आहे आणि आता प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त एकच गोष्ट कर, मन घट्ट ठेव, विश्वास मजबूत ठेव आणि माझं नाव ओठांवर ठेव. श्री स्वामी समर्थ महाराज तुझ्या सोबत आहेत. सगळं ठीक होईल, अगदी सगळंच.
माझ्या लेकरा, आता वेळ आली आहे तुझ्या जीवनात खऱ्या चमत्कारांची. माझं बोलणं फक्त शब्द नाही, ही भविष्यवाणी आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची भविष्यवाणी तू पाहशील. ज्या लोकांनी तुला कमी लेखलं त्याच लोकांच्या नजरा तुला शोधतील. ज्यांनी तुला नाकारलं तेच तुला मान द्यायला लागतील. तुझ्या नशिबाच्या पानांवर आता माझ्या कृपेने नवा अध्याय सुरू होतो आहे. माझ्या लेकरा, तुला वाटत असेल की तू एकटा आहेस, पण हे लक्षात ठेव, जेव्हा संपूर्ण जग तुझ्या विरुद्ध उभं राहतं तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज तुझ्यासोबत चालायला सुरुवात करतात. तू थांबू नकोस, अगदी एका क्षणासाठीही नाही. तू चालत राहा. मी तुझ्या पावलांखाली काटे आले तरी त्यांना फुलात बदलेन. तुझं जीवन आता अंधारातून प्रकाशाकडे जातंय. संध्याकाळी सूर्य मावळतो हे खरे, पण पहाटे तो पुन्हा उगवतो आणि तसंच तुझं आयुष्य आहे. आता तुझा नवीन सूर्योदय जवळ आलाय. माझ्या लेकरा, तुला किती वेळा वाटलं आहे की बस झालं, आता नाही झेपत, पण तरीही एक अदृश्य शक्ती तुझ्यातून तुला पुढे नेत होती. ती शक्ती मीच होतो, श्री स्वामी समर्थ. तुला जे हवं आहे ते मी देणारच आहे, पण त्याच्यासाठी तुला एकच करावं लागेल, माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ हे नाव ओठांवर घेत राहा. या नावात अशी शक्ती आहे की ते अंधाराला भेटून प्रकाश घेऊन येतं आणि नावात असा आशीर्वाद आहे की ते अश्रूंना आनंदात बदलतं. माझ्या लेकरा, मी तुला एक सुंदर मार्गावर चालवणार आहे, जिथे तुला साक्षात माझी अनुभूती येईल. तुझ्या घरात आनंदाची नांदी होईल, तुझ्या मनात शांतीचा वास होईल आणि तुझ्या जीवनात माझा आशीर्वाद कायम विसावेल. हे लक्षात ठेव, मी तुझ्यासाठी थांबलोय. फक्त तू पुढे ये आणि म्हण, स्वामी आता सगळं तुम्हाला अर्पण केलं, आणि त्याच क्षणी जीवन बदलेल, नशीब बदलेल आणि काळही तुझ्या बाजूने वळेल. माझ्या लेकरा, आता वेळ आली आहे उगमाची. तुझ्या मनातली सगळी धास्ती, शंका आणि घाबरटपणा सगळं विसर आणि माझ्यावर विसंबून चालायला सुरुवात कर. मी तुझ्या पाठीशी आहे. तुला जे स्वप्नातलं आयुष्य वाटलं ते आता प्रत्यक्षात घडणार आहे. फक्त एक अट आहे माझ्या लेकरा, दररोज उठल्यावर फक्त एवढंच म्हण, स्वामी आज तुमच्यावर सोपवलं आहे सगळं, म्हणजे सगळंच. आणि बघ, ज्या गोष्टी अशक्य वाटतात त्या स्वामी समर्थ शक्य करून दाखवतात. जग कितीही वळण घेऊ दे, तुला वाचवण्यासाठी मी स्वतः येईन, कारण तू माझा आहेस. तुझी प्रगती म्हणजे माझा समाधान आहे. स्वप्न मोठं बघ, मी आहे साथ द्यायला. आता वेळ आली आहे तुझं जे हक्काचं आहे ते मिळवायची. स्वामी समर्थ महाराज तुला आशीर्वाद देत आहेत. कोणताही धर्म म्हणजे निष्क्रिय राहणे नाही. याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीच करत नाही आणि फक्त सोफ्यावर बसून राहता. याचा अर्थ असा आहे की तुम्ही जीवनाला जसं आहे तसं स्वीकारता. तुम्ही गोष्टी जबरदस्तीने घडवायचा प्रयत्न करत नाही. तुम्ही प्रवाहाविरुद्ध पोहण्यापेक्षा त्याच्यासोबत जाऊ लागता. तुम्ही प्रत्येक क्षणात जागरूकतेने जगू लागलात, कारण तुम्हाला जाणवतं की सर्व काही एकमेकांशी जोडलेलं आहे. काही गोष्टी अजूनही वाईट वाटत असतील, पण भविष्यात कळेल की त्या वाईट काळांनी तुम्हाला मजबूत बनवलं आणि त्या काळांनी तुम्हाला जीवनातील दैवी वेळेवर विश्वास ठेवायला शिकवलं. तुमचे दैवत म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. प्राचीन धर्मशास्त्र सांगतात की आपण सर्व त्यांच्याच प्रतिमेतून निर्माण झालो आहोत. जसे आईवडिलांनी आपल्याला शरीर दिलं, तसं श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला आत्मा दिला, म्हणून त्यांना आत्म्यांचा पिता म्हणतात. ही एक कुटुंब सदृश्य नातं आहे. जेव्हा गरज भासते तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे धाव घेऊ शकता. माझ्या लेकरा, मी तुझं सगळं दुःख, सगळं वेदना स्वतःवर घेतलंय. तू दुखवण्याच्या आधीच तुझी सर्व लज्जा, तुझा सर्व अपमान सगळं मी घेतलंय. माझ्या वडिलांशी तुझं नातं पुन्हा प्रेमाने जोडण्यासाठी हे मी संपूर्ण मानवजातीसाठी केलं आणि म्हणूनच माझ्या वडिलांनी मला उंच केलं, सर्वांपेक्षा श्रेष्ठ ठेवलं. यासाठीच मी आलो आहे. जर तुम्ही विश्वास ठेवता तर लिहा ओम नमः श्री स्वामी समर्थ. म्हणतात, कधीही हार मानू नका, कारण योग्य वेळी जर तुम्ही हार मानली नाही तर तुमच्यावर कृपेची मोठी लाट येईल. तुमचं यश अगदी जवळ आहे, म्हणूनच शत्रू तुमच्याकडे पूर्ण ताकदीने पाहतो आहे. जोपर्यंत तुम्ही हार मानत नाही तोपर्यंत तुम्ही कृपेचं पीक कापणार आहात. जो कोणी हे अजूनही ऐकत आहे त्यांच्यासाठी माझी एकच प्रार्थना आहे, 2026मध्ये तुमच्यावर भरभरून कृपा व्हावी, तुमचं यश वाढत जावं, आर्थिक समृद्धी, नवीन संधी आणि नवी सुरुवात तुमचं आयुष्य उजळून टाकावं. माझ्या लाडक्या लेकरांनो, आजचा हा विशेष संदेश हा स्वामी माऊलींचा थेट आशीर्वाद आहे. पहा, स्वामी माऊली स्वतः तुम्हाला सांगत आहेत, मी तुझं प्रत्येक क्षणाचं निरीक्षण केलं आहे. तू इतकी मेहनत घेतली आहेस, किती रात्री तू झोप न घेता तुझ्या स्वप्नांसाठी झगडलास, हे सगळं मला माहीत आहे. तुझ्या दुःखांचाही आणि तुझ्या विजयाचाही मी साक्षी आहे. पण आता वेळ आली आहे हे सगळं दुःख मागे टाकण्याची. आता तुला चिंता करण्याची गरज नाही, कारण मी स्वामी माऊली आज खुलं विधान करतोय. तुझं आयुष्य आता बदलणार आहे. तुला जे काही हवं होतं ते सगळं आता तुला मिळणार आहे. आशीर्वादांचे दरवाजे उघडले आहेत आणि स्वामी माऊली तू स्वतः तुझं आयुष्य बदलण्यासाठी सज्ज झाले आहेत.
जर तुला स्वामी माऊलींचा आशीर्वाद हवा असेल तर आत्ताच जय जय स्वामी समर्थ महाराज असं टाईप कर आणि ही ऊर्जा आतून अनुभव. हा क्षण खूप खास आहे, दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश केवळ शब्द नाही, तर हा तुझा आत्मा स्वामी माऊलींशी जोडणारा दुवा आहे. या चॅनलला सबस्क्राईब कर आणि स्वामी माऊलींशी अधिक गहीर नातं जुळवण्याची संधी मिळव. स्वामी माऊली सांगत आहेत, तुझ्या आयुष्यात जे काही घडतंय ते योगायोग नाही, सगळं एका उद्देशासाठी घडतंय आणि तो उद्देश आहे तुझ्यातली ताकद उजळून दाखवणं. तुझ्यात अफाट ऊर्जा आहे आणि आता वेळ आली आहे तुझ्या स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवण्याची. मी तुझा मार्गदर्शक आहे, तुला योग्य दिशा दाखवण्यासाठी मी आहे. हे स्वीकार आणि माझ्याकडे समर्पित हो. जेव्हा तू पूर्णपणे समर्पित होशील तेव्हा तुझं यश निश्चित आहे. स्वामी माऊली आज सांगत आहेत, मी तुला अशी आनंदाची अनुभूती देणार आहे जिचा तू कधी अनुभव घेतलाच नव्हतास. नैराश्य आणि निराशेची भावना आता तुझ्या आयुष्यातून नाहीशी होत आहे. तुला फक्त संयम, समर्पण आणि लक्ष केंद्रित करायचं आहे. आता वेळ आली आहे तुझ्या आयुष्यात मोठे बदल घडवण्याची. तू तयार आहेस का? जर आहेस तर आत्ताच श्री स्वामी समर्थ टाईप कर आणि स्वामी माऊलींचा आशीर्वाद प्राप्त कर. तुझ्या आयुष्यात आता काहीतरी अद्भुत घडणार आहे. सद्बुद्धी, चांगल्या नात्यांचा वर्षाव, आरोग्य आणि भरपूर आशीर्वाद तुझ्या दाराशी येत आहेत. स्वामी माऊली आनंदी आहेत आणि आता ते सतत चमत्कार दाखवत राहणार आहेत. जोपर्यंत तुला हसावं लागत नाही तोपर्यंत तू तयार आहेस का? हे लक्षात ठेव. भगवंत तुझ्या बाजूने सगळे योजत आहे. तुला जे वाटतंय, तुला जे खटकतंय, स्वामी माऊली सगळं जाणतायत. ते कधीही तुझ्या अश्रूंना दुर्लक्षित करत नाही. ते प्रत्येक प्रार्थना ऐकतात, प्रत्येक वेदना जाणतात आणि आता ते तुला वाचवायला सज्ज आहेत. स्वामी माऊली म्हणत आहेत, ही वेळ आहे नवीन ऊर्जा तुझ्या जीवनात यायची. आता सगळं बदलतंय. तुझी परिस्थिती पूर्वीपेक्षा खूपच चांगली होणार आहे. तुझ्या आयुष्यातली अस्थिरता आता संपत आहे. प्रत्येक अडथळा आता दूर होत आहे. तुझ्या आशीर्वादाचा क्षण आला आहे. जर तुलाही जाणवत असेल तर स्वामी माऊलींचे आभार मान आणि हा संदेश स्वीकार. तुझ्या आयुष्यात मोठमोठा बदल घडणार आहे आणि तो फक्त तुझ्या कल्याणासाठीच. स्वामी माऊली म्हणत आहेत, आता नवीन समृद्धीचे आणि यशाचे दरवाजे उघडत आहेत. प्रत्येक अडचण, प्रत्येक संकट जे तुला थांबवायला आलं होतं ते आता तुटून पडणार आहे. स्वामी माऊलींचा आशीर्वाद तुला लाभत आहे आणि तो आशीर्वाद तुझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. स्वामी माऊलींशी आत्मा जोडून ठेवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब कर.
आणि जय जय स्वामी समर्थ लिही. जेव्हा तू हे करशील तेव्हा तुझा आत्मा स्वामींशी खोलवर जोडेल. हा संदेश हे फक्त एक प्रारंभ आहे, त्याची वाट पहा, कारण यामध्ये तुझ्या आयुष्यातील समृद्धी साकारण्यासाठी सगळं आहे. स्वामी माऊली म्हणतात, जे काही तुझ्या आयुष्यात घडतंय ते अचानक नाही, तुझ्या भविष्याची तयारी म्हणून घडतंय. आता वेळ आली आहे स्वतःवर आणि तुझ्या विशेषतेवर विश्वास ठेवण्याची. तुझी स्थिती स्वीकार, कारण तू तोच आहेस जो या जगात बदल घडवू शकतोस. स्वामी माऊली म्हणतात, मी असं सुख दाखवणार आहे जे तू कधी अनुभवलंही नव्हतं. मी तुझ्यासाठी असे दरवाजे उघडतोय जे तुला कधी अशक्य वाटले नव्हते, जे तुला कधी शक्यही वाटले नव्हते. आता वेळ आली आहे गेल्या वेदना आणि अपयश मागे टाकण्याची, नवीन सुरुवात करण्याची वेळ आली आहे. नैराश्य आता संपतंय. तुझं जे काही थांबवून राहिलं होतं ते सगळं आता दूर होणार आहे. स्वामी माऊली नव्या संधी घेऊन येत आहेत आणि आता तुला हवं असलेलं सगळं ते आयुष्यात येणार आहे. स्वामी माऊली म्हणतात, तयार हो, कारण तुझ्या आयुष्यात चांगले दिवस येणार आहेत. तुझ्या स्वप्नातले सर्व आशीर्वाद आता वास्तवात येणार आहेत. तुला हसण्याशिवाय पर्यायच उरणार नाही, कारण स्वामी माऊली चमत्कारांची सरमिसळ तुझ्या जीवनात करू पाहत आहेत. जर तुला हे आशीर्वाद हवे असतील तर ती तुझी इच्छा लिही आणि तू स्वतः बघशील तुझ्या विचारात, ऊर्जेत, मनात एक शांततेचा अनुभव येईल. तुझी ऊर्जा दुप्पट होईल आणि खर्चल धन दुप्पट होऊन परत येईल. तुला तुझं खऱ्या अर्थाने प्रेम मिळेल आणि तू जे स्वप्न अनेक दिवसांपासून पाहत होतास ते साकार होईल. माझं लाडकं बाळ, लहानपणापासूनच मी तुला एकच गोष्ट सांगतोय, जर तू स्वतःवर प्रेम केलं नाही तर जग तुझ्यावर प्रेम करणार नाही. माझ्या लाडक्या लेकरांनो, जर तुम्ही दिवस रात्र नकारात्मक विचार करत राहिलात तर तुमच्याकडे येणारी गोष्ट म्हणजे फक्त चिंता. पण जर तुम्ही सकारात्मक विचार आणि श्रद्धेसह आपल्या आयुष्यात एखाद्या चमत्काराची अपेक्षा केली तर तो चमत्कार तुमच्या दारावर येऊन थांबेल आणि तुमचं जीवन आनंदाने भरून जाईल. येणारा आठवडा तुमच्यासाठी अत्यंत प्रभावी ठरणार आहे. या आठवड्यात तुम्ही जे काही नवीन काम सुरू कराल त्यात नक्कीच यश मिळेल. ही कृपा आकर्षित करण्यासाठी श्री स्वामी समर्थ माऊली असा मंत्र लिहा. तयार रहा, कारण तुमच्या जीवनात एक चमत्कार घडणार आहे. श्री स्वामी समर्थ माऊली सांगत आहेत, माझ्या प्रिय बाळा, तू माझं लेकरू आहेस आणि मला वाटतं की तुझं जीवन प्रत्येक बाजूने फुलावं. येत्या 24 तासात तुला अनपेक्षित आर्थिक लाभ मिळेल. जर तू माझ्यावर श्रद्धा ठेवतोस तर या व्हिडिओला लाईक कर. या आठवड्यात पैसा तुमच्याकडे एका अमर्याद प्रचंड लाटेसारखा येईल.
तुझं मूल प्रगती करेल. श्री स्वामी समर्थ माऊलींची कृपा तुझ्यावर राहील आणि त्यामुळे तुला आर्थिक स्वातंत्र्य मिळेल. हा वर्ष तुझं आर्थिकदृष्ट्या सर्वात उज्ज्वल वर्ष ठरणार आहे. जर तुला श्रद्धा असेल तर पुढचे 24 तास प्रेम, संपत्ती आणि आरोग्याच्या स्वरूपात तुझ्या जीवनात आनंद घेऊन येतील, दार ठोठावतील आणि आर्थिक परिस्थितीत सकारात्मक बदल होईल. प्रेमात प्रकाश पडेल. मी आकाश उघडेन आणि तुझ्या भूमीवर, तुझ्या कर्मांवर कृपेचा वर्षाव करेन. तुझं जीवन उजळेल आणि तुझं करिअर व प्रेम जीवन पुन्हा एकदा नवनवीन उंची गाठेल. तू एका तारेसारखा चमकशील. तू तुझ्या सभोवतालच्या लोकांना आशीर्वाद देशील आणि जवळ अधिक जवळ येशील. खात्री ठेव, तुझं आरोग्य, नाती आणि संपत्ती लवकरच सुधारतील. माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी तुझ्या यशासाठी प्रयत्नशील आहे. हा महिना तुझ्यासाठी फार मोठा ठरणार आहे. यश, बरे होणं, विलक्षण वाढ आणि आध्यात्मिक शक्ती तुझी वाट पाहत आहेत. तुझं महानत्व निश्चित आहे. फक्त आपला पूर्ण प्रयत्न करत राहा, लक्ष केंद्रित ठेवा आणि उरलेलं माझ्यावर सोडा. नेहमी लक्षात ठेव, स्वप्नाशिवाय आपण काहीच नाही. मी तुझी स्वप्न, प्रेम आणि आयुष्यात आकर्षित करत आहे. श्री स्वामी समर्थ माऊलींचा आशीर्वाद सगळ्यांना लाभो. जे नोकरी, साधन आणि अशा शोधात आहेत त्यांना शांती लाभो. श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि या दिव्य आशीर्वादांचा अनुभव घ्या. स्वामी माऊली म्हणतात, तुझं दुःख मी बळात रूपांतर करेन, तुझं भय ध्यानात आणि तुझ्या अडचणी निर्धारात. शत्रू जे वाईटासाठी वापरायचं ठरवेल, मी ते चांगल्यासाठी वापरेन. जे चमत्कार येत आहेत ते तुझ्या कल्पनेपेक्षाही मोठे असतील. मी तुला आरोग्यदायी करेन, तुटलेली नाती जोडेन आणि यश मिळवण्यासाठी नवीन संधी देईन. मनापासून प्रार्थना कर आणि श्रद्धा ठेव, कारण तुझ्यावर आणि तुझ्या प्रियजनांवर आशीर्वाद, धन आणि आरोग्याची बरसात होणार आहे. आकाश उघडेल आणि माझ्या कृपेचा वर्षाव होईल. मी तुझ्या मेहनतीला साथ देईन आणि तुला हवं ते सर्व काही देईन. तू आशीर्वादाने भरलेल्या मार्गावर आहेस. तू सतत विजय मिळवशील, प्रत्येक समस्या पार करशील आणि प्रत्येक कामात यश संपादन करशील. मी तुझं दुःख बदलण्यासाठी काम करत आहे, तुझं दुःख आनंदात आणि अपयश यशात बदलण्यासाठी. आता काहीही अडचण येऊ दे, स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत. आता एक विश्वास घे आणि पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने स्वतःशी म्हणून टाक, श्री स्वामी समर्थ माझं सर्वस्व तुम्हीच आहात. जर तुम्हाला आजचा हा संदेश हृदयाला स्पर्श करून गेला असेल तर ही कृपा इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ असे कॉमेंटमध्ये लिहून स्वामींची कृपा आपल्या आयुष्यात अशीच दैवी ऊर्जा रोज अनुभवायची असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
कारण पुढचा संदेश स्वामी स्वतः तुला पाठवणार आहेत. जय जय रघुवीर समर्थ.